संपूर्ण महाराष्ट्र ज्या बैलांनी गाजवला त्या मथुरेचे मालक फायनल पॉईंट समेत जोडले गेलेले आहे. राहुलजी पाटील, आपलं फायनल पॉईंट मध्ये स्वागत असेल. राहुलजी, कशा प्रकारे आपण मथुर या बैलाची ठेप ठेवता आणि कशा प्रकारे नियोजन असतं?
सर्वप्रथम तर या नाशिककरांनी दिलेला प्रेम आणि गणेश भाऊ बनकर यांना वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि ह्यो आपला शेतकऱ्याचा जिव्हाळ्याचा आणि मातीतला खेळ आहे. हे खेळातला जो जनसंग्राम आहे हा या नाशिककरांच्या उपस्थितीतून दिसून येतोय. आज आमच्या या शर्यती क्षेत्राला वळण लावणारे विलासदादा पैलवान असतील, ते आमदार साहेब असतील आणि संपूर्ण यांची टीम असेल आणि आमचा चाहता वर्ग असेल. राहिला मथुरचा विषय, मथुरमुळे अखंड महाराष्ट्राने प्रेम दिलेलं आहे. जसा मी माझ्या मुलांचा संगोपन करतो तसा मी माझ्या मथुरचा संगोपन करतो.
नमस्कार प्रेक्षकांनो, फायनल पॉईंट मध्ये पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत असेल. संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष ज्या स्पर्धेकडे लागलं आहे, निफाड तालुक्याच्या पिंपळगाव बसवंतच्या जोपूर रोडच्या या भूमीमध्ये बैलगाडीची ही स्पर्धा होत आहे. परंतु काल रात्री सातत्याने पावसाची रिपरिप होती आणि ग्राउंडवर त्याचा थोडासा परिणाम आपल्याला जाणवला. परंतु महाराष्ट्राचे सचिव, बैलगाडा स्पर्धेचे सचिव विलासदादा देशमुख, कार्यसम्राट आमदार दिलीप काका बनकर आणि मुख्य आयोजक गणेश बनकर यांनी त्यांच्या सर्व सहकार्यांमध्ये वार्तालाप झाली आणि प्रत्येक तासाला या ग्राउंडचा रिपोर्ट ते घेत आहे. आणि दिलासादायक आणि आनंदाची बातमी अशी असेल की 12 वाजता ही स्पर्धा पुन्हा एकदा चांगल्या प्रकारे सुरू होणार आहे. आणि सर्वात महत्वाचं, महादेवाच्या नंदीचा हा खेळ असल्यानं सर्व स्पर्धक असतील, शर्यत प्रेमी असतील, हे देवाकडे प्रार्थना करत आहे. आणि वेळोवेळी गणेश बनकर असतील, सर्व सहकारी असतील, यांनी अथक परिश्रम घेतले. आता त्याला 100% यश येणार आणि ही स्पर्धा यशस्वी झाल्याशिवाय आता 100% होणार म्हणजे होणार. धन्यवाद. तो की दाखव इकडं, ते माझ्याकडे. आपण आता बघू शकतो की 450च्या वर देखील बैलगाड्या येऊन पोहोचलेल्या आहे. हे सर्व शर्यत प्रेमी दिसू शकता आपल्याला. त्याचप्रमाणे मी तुम्हाला मागच्या ग्राउंडची परिस्थिती दाखवण्याचा माझा प्रयत्न असेल. बघू शकता आपण की ग्राउंड देखील चांगल्या प्रकारे वाळत चाललेला आहे आणि स्पर्धकांमध्ये असेल, सर्व शर्यत प्रेमी असेल, यांच्यामध्ये एक आनंदाचं वातावरण देखील निर्माण झालेलं आहे.